श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये आलेल्या आहेत. नकारात्मक ऊर्जांनी तुमच्या घरामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. जर नकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये आहेत तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये कोणतंही पॉझिटिव्ह काम होणार नाहीये. मग जेष्ठ पौर्णिमा आहे, एकवीस तारखेला, एकवीस जूनला शुक्रवार आहे. या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. बघा, कसल्याही प्रकारची जी नकारात्मक ऊर्जा असेल ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातून अक्षरशः पळून जाईल. हे दादाचे प्रामाणिकपणे शब्द आहे. तुमची जर कोणतीही कामं रखडत असली, अडकत असली तर निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा. जर तुम्हाला आळस येतोय, नैराश्य येतंय, डिप्रेशन, टेन्शन येतंय, काळजी वाटते तर निश्चित सगळ्यांनी हा उपाय करून पहा. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या जीवनामध्ये खूप तुम्हाला आळस येतोय, असं वाटतंय की कामालाच जायला नाही पाहिजे, आपण सतत घरामध्ये झोपून राहिलं पाहिजे, नुसतं निवांत घरात बसून खाल्लं पाहिजे, दात घासायचे नाहीयेत, आंघोळ करायचे नाहीये, अक्षरशः घरातल्या माणसांना तुम्ही उलटही बोलायला लागलेले आहात, घरामध्ये वादविवाद, कटकटी, भांडण तंटा, क्लेश सतत राहतोय, घरामध्ये कोणतंही मंगल कार्य होत नाहीत, लग्न होत नाहीत मुलांची, मुलांना नोकऱ्या लागत नाहीये, घरामध्ये पैसा येत नाहीये, पैसा टिकत नाहीये. जर या गोष्टी सर्व तुमच्या जीवनामध्ये होतात तर पौर्णिमेचा हा उपाय प्रत्येक पौर्णिमाला तुम्हाला हा करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही जर तुमच्या घरात पाच मिनिटाचा हा उपाय करताय तर बघा याचे बेनिफिट तुम्हाला एवढं जबरदस्त भेटेल की तुम्ही म्हणचाल, दादा वा काय उपाय सांगितला, याच्यामुळे आमचं जीवन अक्षरशः बदलून गेलेलं आहे. कारण हा उपाय साक्षात आपल्या भगवंताचा आहे, म्हणजे रामरायाचा आहे. आणि जिथं राम नाम असतं तिथं कोणत्याही गोष्टीला कधीही कमी पडत नाहीये. राम नामाला सर्व आसुरी काळ्या ज्या शक्ती असतात त्या घाबरतात. म्हणून तर म्हणतात ना, राम नाम सत्य हे, रामाशिवाय दुसरं या जगामध्ये सत्य काहीच नाहीये, बाकी सर्व काही नश्वर आहे. तर या राम नामाचाच आपल्याला उच्चार करून आपल्याला उपाय करायचा आहे. तर काय उपाय करायचा आहे तर मी तुम्हाला सांगेन, एकवीस तारीख म्हणजे शुक्रवार येतोय, शुक्रवारी जेष्ठ पौर्णिमा आहे, वट पौर्णिमा ही आपण त्याला म्हणतो. तर त्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. पण त्याच्या आदल्या दिवशी एक छोटीशी प्रोसेस आपल्याला करायची, म्हणजे गुरुवारी रात्री आपल्याला एक छोटस काम करायचंय. गुरुवारी रात्री एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये फूल एकदम भरून, बरोबर वाटीला कडेला फूल एकदम भरून आपल्याला मीठ घ्यायचंय. मीठ आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या असतं, ते मीठ घ्यायचं. घेतल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम म्हणून घरात सगळीकडे चारी बाजूला तुम्हाला ते मीठ फिरवायचंय. फिरवल्यानंतर तुम्हाला तुमचं बाथरूम जिथं असेल त्या बाथरूम मधनही ते मीठ फिरवायचंय. फिरवल्यानंतर एक छोटंसं काम करायचंय की तुम्ही तुमचा देवघ देवघर जिथं आहे त्या देवघराच्या इथं आजूबाजूला ती वाटी नेऊन तुम्हाला ठेवायची. ठेवल्यानंतर शुक्रवारी सकाळी एकवीस तारखेला पौर्णिमेच्या दिवशी एक छोटंसं काम करायचंय. काय काम करायचंय? तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून ती वाटी तुम्हाला सात वेळा उतरायची. उतरताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा महामंत्र सात वेळा जपायचा. जपून झाल्यानंतर ती वाटी उतरून झाल्यानंतर जो जो व्यक्ती आंघोळ करणारे त्या त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये बादलीमध्ये तुम्हाला थोडं थोडं मीठ टाकायचंय आणि जो व्यक्ती आंघोळ करणारे त्या व्यक्तीला रामनामाचं महत्व सांगायचंय आणि त्याला रामनाम आंघोळ करताना फक्त जपायला लावायचंय. कितीही कट्टर असू द्या, तो देवाला मानत नसू द्या, त्याला म्हणायचंय की बाबा आजच्या दिवस आमच्यासाठी तू कमीत कमी आंघोळ होस तोपर्यंत तरी श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जप. जर त्यानं नाही ऐकलं तर तुम्हीही जपला तरी चालेल. आता सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, आंघोळ्या झाल्यानंतर जर वाटीमध्ये थोडंसं मीठ राहिलं असेल तर ती मीठ तुम्हाला बाथरूम मध्ये टाकायचं आणि फ्लश करून टाकायचं. एवढं छोटंसं काम आहे. त्याच्यानंतर घरामध्ये सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यानंतर तुमची देवपूजा झाल्यानंतर एक छोटंसं काम करायचं. देवापाशी एक अगरबत्ती लावायची, एक दिवा लावायचा आणि तीन वेळा तुम्हाला तिथं बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आणि एकशे आठ वेळा पुन्हा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करायचा. हा उपाय अमावस्येलाही करू शकताय आणि पौर्णिमेलाही करू शकताय. खूप चांगले खूप चांगले असे प्रभावी तुम्हाला अनुभव येतील. तुम्ही म्हणचाल की दादा खूप छान होता हो उपाय, याच्यामुळे आमच्या जीवनामध्ये खूप अशी प्रगती झाली, आमची जी कामं बनत नव्हती ती कामं बनायला लागली, मुलंही अगदी जाग्यावर आली, मिस्टरही ऐकत नव्हते तेही जाग्यावर आले, क्लेश असेल, भांडण असेल, कटकटी, तंटा हे सर्व काही घरातलं थांबलं आणि आनंदात चालू आहे. दर शनिवार शनिवारच्या वेळेस तुम्हाला एक नारळ फक्त मारुतीच्या मंदिरामध्ये फोडायचा आहे. बघा घरामध्ये कशाची कमी पडणार नाहीये. करून पहा, घरामध्ये सुख शांती येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.